Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
अरे पोलीस सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. 50 लाख कधी पकडले ते 50,000 दाखवतात.
ते असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली.
संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण केली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता.
पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठेही नाही. पोलिसांनी 50 लाख पकडले तर 50,000 दाखवतात. शिंदेंच्या शिवसेनेचे बुलडाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल केलेल्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता एक नवा वाद निर्माण झालाय. फडणवीसांनी दिलेल्या तंबीनंतर संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 25 एप्रिलला बुलढाण्यातील पत्रकार परिषदेमध्ये संजय गायकवाड नेमकं काय म्हणाले होते ते आधी पाहूयात.
अरे पोलीस सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले ते 50,000 दाखवतात.
संजय गायकवाड यांच्या या विधानावर मुख्यमंत्री devendra fadnavisंनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. वारंवार ते असं बोलत असतील तर त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल असं फडणवीस म्हणाले होते.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
यानंतर लगेचच बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गायकवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. महाराष्ट्रातल्या पोलिसांचा अपमान करण्याच्या हेतूने मी वक्तव्य केलं नव्हतं, मी माझ्या अनुभवावरून बोलतो असं म्हणत संजय गायकवाडांनी केलेल्या विधानावर दिलगिरीही व्यक्त केली होती. गायकवाडांच्या या विधानावर एकनाथ शिंदेंनीही बुलढाण्याच्या सभेमध्ये भाष्य केलं. शिंदे यावेळी नेमकं काय म्हणाले तेही पहा.
कधी कधी भावनेच्या भरात संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत, आमदार नंतर, मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त. गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नेहमी. आणि म्हणून शिस्त पाळणार हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या, काही असू द्या, त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात, संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला, काही प्रॉब्लेम नाही. परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, कारण हे पोलीस जे आहेत, हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे.
भावनेच्या भरात संजय गायकवाड कधी कधी वाहून जातात, वर्दीचा मान राखला पाहिजे असं म्हणत एकनाथ शिंदेंनी निधीच्या बाबतीमध्ये काही कमी पडू देणार नाही अशी ग्वाही गायकवाडांना दिली होती. दरम्यान दिलगिरी जरी व्यक्त केली असली तरी आता फडणवीसांच्या तंबीनंतर संजय गायकवाडांवर दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.